लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
रुद्रा कुलकर्णी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने आगळा वेगळा असा वेस्टर्न साडी शो आयोजित करण्यात आलेला होता. सात जानेवारी रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत निलगिरी बाग येथील एका लॉन्समध्ये हा दिमाखदार सोहळा संपन्न झाला. रुद्रा कुलकर्णी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या संस्थापिका कविता कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून आणि डायरेक्टर ज्योती जॉर्ज यांच्या वतीनं या आगळ्या वेगळ्या दिमाखदार वेस्टर्न साडी शोचे आयोजन करण्यात आलेले होते. या कार्यक्रमाकरता प्रमुख अतिथी म्हणून पोलीस कॉन्स्टेबल करुणा आहेर, अभिनेते रोहित सरोवर, म्युझिक डायरेक्टर अज्जू खान आणि बाल कलाकार समृद्धी सरोवर, नंदिनी साळुंके, नलिनी कड, ज्युरी गेस्ट म्हणून स्मिता अहिरे, मनीषा फलक, राजश्री सिद्धी मुत्रक आदी उपस्थित होते. सर्व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनानं या सोहळ्याला सुरुवात झाली.
Biggest Maharashtrian western sari show. एकदा ठिकाणी मी तिथे मला एकाने सहजच विचारलं.
चार वर्षापासून ते अगदी सत्तर वर्ष वयोगटापर्यंत सर्वांकरता हा वेस्टर्न साडी शो खुला होता. यात किड्स, मिस आणि मिसेस या तीन गटात ही स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत किड्स गटात ट्रेशा गवारे, अनन्या बोरसे, मेहरगिल यांनी अनुक्रमे क्रमांक पटकावले. तर मिस कॅटेगरीच्या विजेत्या धनश्री देशमुख ठरल्या. तर प्रथम विजेती सरिता परदेशी, द्वितीय श्रावणी अंबेकर या ठरल्या. तर मिसेस कॅटेगरीमध्ये विजेत्या पूजा सूर्यवंशी, प्रथम निवेदिता अथनी, द्वितीय उज्ज्वला बैसने यांना घोषित करण्यात आलं. तर शो स्टॉपर माधुरी गायकवाड आणि कोरिओग्राफर अक्षदा चौधरी यांनी केला. सर्वांना क्राऊन, ट्रॉफी आणि प्रशस्तीपत्रक देऊन यावेळी मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं.
माझं नाव पूजा रमेश सूर्यवंशी. रुद्रा महिला सेवाभावी महिला संस्था यांनी आज हा प्रोग्राम ऑर्गनाईज केला होता. महाराष्ट्राचा बिगेस्ट वेस्टर्न सारी शो. याच्यामध्ये आज ए, बी, सी असे तीन ग्रुप होते, किड्स, मिस अँड मिसेस. मिसेसमध्ये मी आज विनर झाले. तर असा प्लॅटफॉर्म म्हणजे कविता मॅमनी, कविता कुलकर्णी मॅमनी इतका छान प्लॅटफॉर्म आम्हाला उपलब्ध करून दिला आणि त्याची आज मी विनर आहे. सो तुमचं खूप खूप धन्यवाद कविता मॅम. आणि ज्योती जॉर्ज मॅम, त्यांनीही मला अ, असा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला त्याच्याबद्दल आणि कविता मॅमच्या हजबंड, त्यांनीसुद्धा हा प्लॅटफॉर्म इतका छान आम्हाला उपलब्ध उपलब्ध करून दिला, अरेंज करून दिला, छान ऑर्गनाईज केला, त्याच्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे.
नमस्कार, मी मिसेस ज्योती सुरेश जॉर्ज. अ, आज इथे अ, रुद्रा कुल महिला बहुउद्देशीय संस्थामार्फत जो महाराष्ट्र बिगेस्ट वेस्टर्न साडी शो शोचा जो प्रोग्राम ऑर्गनाईज केला होता फॅशन शोमध्ये, त्यामध्ये आम्हाला सत्तर प प्लस पार्टिसिपेटनी सहभाग केला. अ, यामध्ये माग मागे आम्ही जो मंगळागौरी आणि अ, नवरात्र निमित्त जो शो घेतला होता, त्यामध्ये पण आम्हाला भरपूर लेडीजचा प्रतिसाद होता आणि यामध्ये पण आम्हाला वाटलं नव्हतं की इतका छान प्रतिसाद मिळेल, पण यामध्ये भरपूर पार्टिसिपेटनी भरपूर अ, प्रमाणामध्ये पार्टिसिपेट क करून ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. सो thank you मी बोलते सर्व पार्टिसिपेटला पण आणि त्यांच्या पॅरेंट्सला पण. त्यांनी आमच्यावर एवढा विश्वास दाखवून त्यांनी त्यांच्या अ, म- म्हणजे मुलं असो, सून असो किंवा मुलगी असो, त्यांना तो सासू असो, त्यांना पार्टिसिपेट करण्यासाठी परमिशन दिलेले. सो मी thank you बोलते ऑल पार्टिसिपेटच्या पॅरेंट्सला सुद्धा.
येस, नमस्कार. मी कविता कुलकर्णी, अ, रुद्रा कुलकर्णी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थापिका. अ, आमच्या दरवर्षी शो होतात. अ, मागच्या वर्षी आमचा मी सौंदर्यवती महाराष्ट्राची दोन हजार तेवीस, नऊ एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये शो झाला होता. खूप छान प्रतिसाद आला होता. त्याच्यानंतर आम्हाला परत अ, महिलांच्या आग्रहाखातीर आम्ही हा पुन्हा हा कार्यक्रम घेतलेला आहे. अ, कार्यक्रमाचं नाव आहे म- महाराष्ट्र बिगेस्ट साडी शो साडी शो. त्यामध्ये आम्हाला खूप भरभरून प्रतिसाद मिळाला आणि एक महिन्यामध्ये आमच्याकडे सत्तर कंटेस्टंट झाले. सगळ्यांनी खूप छान रिस्पॉन्स दिला. खूप छान सगळ्यांनी पार्टिसिपेंट केलं भरभरून. लहान मुलांपासून अगदी वय वयोगट पाच वर्षापासून तर पासष्ट वर्षाचे वयोगट वयोगटपर्यंत सगळे सगळ्यांनी खूप छान पार्टिसिपेंट केलं आणि आम्हाला एक्सपेक्ट पण नव्हतं इतकं छान अ, आमचा शो सक्सेस होईल, पण खूप छान पद्धतीने शो सक्सेस झाला आणि आमचे विनर पण खूप खुश आहे, ऑल पार्टिसिपंट खुश आहे. आम्ही प्रत्येक पार्टिसिपंटला ट्रॉफी, क्राऊन, सर्टिफिकेट देतो.
नाव धनश्री संजय देशमुख. फर्स्ट ऑफ ऑल, मला अजूनही बिलीव्ह नाही होतं की मी विनर आहे आणि मी कविता मॅमला खूप थँकफुल आहे, कारण की त्यांनी मला ही अपॉर्च्युनिटी दिली. अ, मी माझं पॅशन आणि माझी क्वालिटी दाखवू शकली आणि अ, खरंच मॅम thank you आणि अ, बस.
याप्रसंगी आयोजक ज्योती जॉर्ज तसेच आयोजिका कविता कुलकर्णी, मिस कॅटेगरीच्या विजेत्या धनश्री देशमुख, मिसेस कॅटेगरीच्या विजेत्या पूजा सूर्यवंशी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. बाईट चौघीजणी. यावेळी मेकअप आर्टिस्ट ममता निकुम, शिभू मोहिते, सीमा गीते, पल्लवी वालझाडे यांना सुपर मेकअप आर्टिस्ट म्हणून सन्मानित करण्यात आलं. तर या शोसाठी रुद्रा कुलकर्णी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या टीमचे सभासद गोविंद ठाकरे, पूनम सरोदे, सुधा ठाकरे, सतीश खांदवे या सर्वांची मोलाची साथ लाभली होती. तर रुद्रा इव्हेंट मॅनेजमेंटचे हर्षल अंबादास कुलकर्णी यांनी व्यवस्थापनाची बाजू सांभाळली. यावेळी संस्थेच्या संस्थापिका कविता हर्षल कुलकर्णी आणि शो डायरेक्टर ज्योती जॉर्ज यांनी आलेल्या सर्व प्रमुख मान्यवरांचे विशेष आभार मानले.
Deepak Pagare, Nashik news, Nashik.